गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर स्वयंपाक सुरू आहे. सकाळची वेळ जवळपास पावणे नऊ वाजत आलेले आहेत. धपाटे करायला लागले मी, कपड्यावरचे धपाटे. कद्दू होता आपल्या घरी, म्हणलं चला आता त्याचं काय करावं नवीन, तर मग ठरवलं की धपाटे करू. आणि आज थोडंसं बरं वाटायले, तरी पण असं डोळ्यावरती ताण आल्यासारखं वाटायला, आज थोडंसं थकल्यासारखं वाटायला लागले. आज पण मला आणखी दुपारी आराम करायचा आहे. म्हणलं आता मैत्रिणीशी बोलता येते, हाय हॅलो करता येते, आणि नंतर मग स्वयंपाक तर करायचा. आणखीन आंघोळ नाही, अंगाला पाणी नाही आणखीन. आता स्वयंपाक करणार आहे, कारण दीदीला टिफिन द्यायचा आहे, त्यांना पण टिफिन द्यायचा आहे. मग म्हणलं अगोदर यांचे टिफिन रेडी करता येते, नंतर मग आंघोळ ते करून घेणार आहे, राहिलेली कामं करून घेणार आहे. तर आता मी स्वयंपाक करून घेते. तुमच्याशी थोडंसं बोलावं वाटलं म्हणून थोडंसं मी बोलले. करून आलीस का दीदी?
नाही.
धपाटे होत आलेत आता. आता दीदीचा टिफिन भरणार आहे.
काय झालं?
पाणी सांगलं.
धक्का लागला रे माझा.
बॉटल नीट ठेवली नव्हती का दिदू? हा भरते भरते. शेंगदाणे चटणी देऊ का दीदी? का लोणचं?
दही तर काय आणायचं नव्हतं, कारण वातावरण बरोबर नसल्यामुळं शेंगदाणे चटणी आणि किंवा मग लोणच्याबरोबरच दही धपाटं आम्ही खाणार होतो आणि तिलाही टिफिनमध्ये तेच देणार होते. आणि सकाळची बघा किती गडबड चालू आहे. एकीकडे स्वयंपाक चालू असते, एकीकडे पाणी तापवणं चालू असते, दुसरीकडे लेकरांचे टिफिन भरणं चालू असते आणि आणखीन तर आंघोळीचा पत्ता नाही. आणि तुमच्या घरी अशीच गडबड होत असणार आहे. खरंच बायकांची सकाळची वेळ कसं कसरतीचा टाईम असते, तारेवरची कसरत म्हणतात ते बरोबर आहे.
टिफिन झाला.
झालं दीदी. कॅरी बॅग लावायची का ना?
नाही राहू असंच डिक्कीमध्ये ठेवणार आहे.
कॅमेरा झाला.
बघा दिदू आमची एका कामाला नाही, हिच्याच कामाला आपण पडावं लागतंय. डब्बा हातामध्ये देण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणतो की लेकरं पूर मुलगी असल्यानंतर किती कामाला पडते, पण आमच्या दिदीचं काम वेगळंच आहे. तिच्या हातामध्ये सगळे गोष्टी द्याव्या लागतात आणखीन पण. पण जाऊ दे, लेकरू शिकायला लागले चांगलं आणि माझ्यासारखं घरी तर बसणार नाही नंतर. ह्याच्यामध्येच मला खरं तर आनंद आहे. आणि खरंच सगळ्या मुलींना शिकलं पाहिजे. जर तुम्ही शिकलात तरच तुम्ही ते नंतर बाहेरच्या गोष्टी मॅनेज करू शकतात, नाही तर मग आमच्यासारखं घरी बसून घरातलेच कामं करत बसावं लागतंय. भाकरीसाठी गरम पाणी केलेलं आहे, कारण बरेच दिवसाचं पीठ आहे, पीठ अजिबात वळणी येईना गेलंय आणि माझा हात ही दुखतंय, त्याच्यामुळे हाताने मला जास्त मळता येत नाही. हात लगेच दुखायला सुरू होतंय, त्याच्यामुळे जास्त मळण्याच्या भानगडीत मी पडत नाही. गरम पाणी करायचं बऱ्याच वेळेस, तर नवीन नवीनच तेवढं थंड पाण्याने करण्यात येतं. नंतर एकदा आठ दिवस झाले ज्वारीच्या पिठाला की नंतर गरम पाणी करूनच भाकरी करत असते. तर भाकरी पण पातळच्या छान होतात आणि आपल्याला हाताला जास्त त्रास होत नाही. आणि जवळपास पाच सहा वर्ष व्हायला लागलेत माझा हात दुखायला सुरू आहे. आणि आता बरेच जणांचे हात दुखायलेत, पण आता हे मोबाईल पकडल्यामुळं हात दुखायलेत. बरेच जणांना इथं त्रास होत असेल तर इथं जर त्रास होत असेल आणि तुम्ही जर डॉक्टरकडे गेलात तर नक्की तुम्हाला सांगतात की टेनिस एल्बो झाला म्हणून. ही एक आजाराचं नाव आहे, जेणेकरून असं मोबाईल पकडून आपल्याला तो आजार व्हायला लागला. पण मला कसं माझं पार्लर जवळपास बावीस तेवीस वर्ष चालू असल्यामुळं ॲब्रोला असा हात ठेवून ठेवून हे इथं इथले जे मसल्स असतात तर ते असे फुगले जातात, त्याच्यावरती सूज येते, त्याच्यामुळे ते हात दुखतात माझे. आणि त्याच्यामुळेच म्हणजे पार्लर बंद करण्याचं पण कारण ते एक होतं माझं की जर आपल्याला म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं की तुम्ही थ्रेडिंग तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला अशा हात ठेवता येणार नाही, तर मग काय उपयोग आहे ना की थ्रेडिंगलाच मेन तर जास्त गिराईक असते. आणि थ्रेडिंगचं कसं होतं आहे की सगळ्यांचं असतं की तुम्हीच करा म्हणून, शिकणाऱ्या मुलींकडनं थ्रेडिंग करून घेत नाहीत. आणि माझ्याकडे शिकणाऱ्या मुली होत्या पण त्यांच्याकडनं कोण थ्रेडिंग करून घ्यायला तयार व्हायच्या नाही, तर मग ते प्रत्येक वेळेस क्लायंटची थ्रेडिंग ही मलाच करावी लागायची. आणि त्याच्यामुळेच ठरवलं होतं की जाऊ द्या काय करायचं आहे, त्याच्यामुळेच पार्लर बंद करायचं मी पण निर्णय घेतला. आणि फॅनने तुम्हाला आवाज येईल का नाही काय माहिती आहे, कारण फॅन चालू आहे. दीदीने एक बॉटल भरून पाणी सांडलेलं आहे आत्ताच. कॉलेजला जी बॉटल घेऊन जाते ती अख्खी बॉटल तिच्या हातून पालथी झाली.
सगळ्या घरामध्ये पाणी झालं त्या बॉटलचं, त्याच्यामुळे फॅन चालू केलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज पण माझा कमी येत असेल किंवा वेगळा येत असणार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला आमच्यात कसं जास्त करून तर म्हणजे आम्हाला मला मुलांना खिचडी एखादी पोळी असली नाही असली तरी पण चालते, पण ह्यांना भाकरी लागते. तुमचं काही असू द्या, पण एक भाकरी संध्याकाळच्या वेळेला लागणार आहे. मग आज दोन करून ठेवते. आणि हात दुखण्याचा आत्ताच विषय निघाला म्हणून माझ्या लक्षात आलेली ही गोष्ट. जर तुम्ही दसरा काढणार असाल मैत्रिणींनो, भांडे काढणार असाल तर गडबड करू नका. मी गावाकडे जाणार आहे आणि मला गावाकडचा दसरा काढण्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. जर्मनचे डबे खास करून, तर ते डबे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जर कुणी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये <clears throat> जर्मनचे भांडे म्हणजे जर्मनचे डबे तुम्हाला दिसत असतील आणि एवढे चकाचक डबे आहेत ते की आणि वर्षभर चकाचक राहणार, त्याला अजिबात काही होणार नाही. आणि माझा तर हात दुखतं, मी तुम्हाला आत्ता सांगितलं, हात न दुखता डबे एकदम चकाचक शंभर टक्के डबे एकदम चांदीसारखे दिसणारे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. कसे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर्मनचे डबे काढण्याचा अजिबात आत्ताच नाद करू नका. आठ दिवस थांबा, मी तुम्हाला तो पण व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्याबरोबर. आणि नक्की तुमचं एवढं काम वाचणार आहे त्याच्यामुळं आत्ता नाही पुढच्या दहा वर्षापर्यंत ते तुमचं काम वाचणार आहे, अशी तुमच्याबरोबर मी आयडिया देणार आहे. त्याच्यामुळं हा तर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर ते तर फायद्याचं आहे आणि तो व्हिडिओ बघा, ते तर अति फायद्याचं राहणार आहे. तुम्हाला एक तर फायदा राहणार आहे, तुम्ही तुमच्या बहिणींना, जावांना, नंदांना, प्रत्येक पाहुण्यामध्ये तुम्ही ते सांगू शकता, ती व्हिडिओ शेअर करा, कारण ती तुमच्या पण खास असणार आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी खास असणार आहे. कारण प्रत्येक बायकांना आता दसऱ्याचे एवढे काम असते तर तर ते काम मी तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मी दोन तीन वर्ष झालं मी ते माझं काम पूर्णपणे कमी करून टाकलेलं आहे. कारण मला डॉक्टरनी सक्त सांगितलं होतं की तुम्ही ह्या हाताचा वापर अजिबात जास्त करायचा नाही. आणि जवळपास त्याच वेळेला दसरा आलेला होता आणि माझं तर कसं आहे की शांत बसले की मला एवढे आयडिया सुचतात आणि ती एक आयडिया आहे. आणि मला वाटत नाही आणखी यूट्यूबवर ते यूट्यूब चॅनलवर कुठल्याही आयडिया आली असेल, ही आयडिया तुमच्याबरोबर पहिल्यांदा शेअर होणार आहे. तर ती मी आयडिया तुमच्याबरोबर नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न म्हणजे नक्की घेऊन येणारच आहे. तुम्ही तोपर्यंत आठ दिवस भांडे जर्मनचे काढायचे, डबे जर्मनचे काढायचे, थांबा. आणि व्हिडिओला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. आत्ता जरी तुमची इच्छा नसेल की करावं बाबा म्हणून, कारण एवढं काय मला हिच्याकडनं फायदा भेटेना गेला आहे, तर ते जम ज्यावेळेस मी जर्मनचे डबे घेऊन येणार आहे, कसे स्वच्छ करायचे आणि कसे तुमचे पुढचे दहा वर्ष स्वच्छ राहणार आहेत, त्या व्हिडिओला मात्र तुम्ही शंभर टक्के सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. कारण व्हिडिओ बनवताना खूप कष्ट असते. तर तुम्हाला वाटतं की आपण पाच मिनिट बघितले, दहा मिनिट बघितले, पण त्याच्या पाठीमागं खूप कष्ट असते. आता माझं तर दोन तीन दिवस झालं दुखायले, तरी पण माझं आहे की चला बाबा मैत्रिणीबरोबर व्हिडिओ शेअर करावं, आणि प्रत्येक व्हिडिओ करणाऱ्याबरोबर मला ही गोष्ट माहीत नव्हती, पण ज्यावेळेस मी आता व्हिडिओ तयार करायला लागले, व्हिडिओ शेअर करायला तुमच्याबरोबर, त्यावेळेसपासून माझ्या लक्षात आले की याच्या पाठीमागे खूप मेहनत आहे, खूप ताण आहे. तरी पण एक असते आपलं की आपल्याला ही गोष्ट करायची आहे. तुम्हाला जर ही गोष्ट माझी जरा जरी तुमच्या मनापर्यंत पोहोचत असेल की खरंच बाबा होत असणारे काम खूप वाढत असणारे ह्या गोष्टीमुळे, तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि नंतर तर पुढचे व्हिडिओ तर घेऊनच येणार आहे.